श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, येत्या 24 तासात तुमच्या दुःखाचा नाश होणार आहे. पुढील 4 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. जर का तुम्ही पुढील 4 मिनिटे लक्षपूर्वक हा संदेश ऐकला तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. आज देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही नेहमी त्यांचे शब्द टाळता. पण आज देवाला तुमच्या वेळेतील काही फक्त मिनिटे हवी आहेत. देव आज तुम्हाला नेहमी काम करत असतो. कधी कधी तुम्ही ते पाहू शकत नाही. आपण ज्याचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही. म्हणून काहीही न करण्याचा आग्रहाशी लढा. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करा आणि बाकीचे काम देव करेल यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण आपले छोटे मोठे देवाच्या हाती देतो, आपण विचार करू शकतो किंवा कल्पना करू शकतो त्यापेक्षा तो अधिक करू शकतो. तुम्ही ज्या गोष्टीचा सामना करत आहात त्यावर तुम्ही मात करणार आहात. तुमचे मन आणि हृदय लवकरच पुन्हा शांत होईल. सर्व काही ठीक होईल. तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे. तुमच्या आशीर्वादासाठी सज्ज व्हा. तुम्ही पुरेसा अनुभव घेतला आहे आणि एक यश मिळण्याच्या मार्गावर आहे. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा, कारण चमत्कार दररोज घडतात. जर तुमचे एखादे स्वप्न तुटले असेल तर हे जाणून घ्या की देव तुम्हाला पुनर्संचित करण्यास सक्षम आहे. देव तुमचे निराकरण करू शकतो. माती खायला राहणारे आणि फक्त फळे पिकवण्यासाठी येणारे यांच्यातील फरक जाणून घ्या. तुमचे उत्तर वाटेवर आहे. विश्वास ठेवा. चे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा मला तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी गरज आहे असे टाईप करा. जर तुला खरोखर चमत्कार पाहिजे असेल तर तुम्ही जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश. तुमची वेळ आहे. देवाच्या आशीर्वादापर्यंत पोहोचण्यासाठी 1111 टाईप करा, म्हणजे 11 11. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हीचा सामना कसा करावा हे शिकवतो. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची नव्यानं वाढते. जीवनातील आव्हानेही आपल्याला मजबूत बनवतात. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहे, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे.
आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 11 11 टाईप करा, म्हणजे 1111, की ते तुमच्याबद्दल नाही, हे त्यांच्या आंतरिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. त्याचे परिणाम त्यांच्यावरती होणार आहे हे लक्षात ठेवा. तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नकारापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिला होता, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडतात, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो. जेव्हा सर्व लोक आणि परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, परंतु तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही योग्य दिशेवर आहात, अशा स्थितीत दुःखी होऊ नका. असे समजा की मी किती भाग्यवान आहे की मला योग्य मार्गासाठी संघर्ष करण्याची संधी मिळाली आहे. तसेच परिश्रम करून एक उदाहरण स्थापित करा. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून समजून जा की स्वतःला कधी तुटून द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकत तर तुमची काय लायकी? जो पुरुष अंतर सुखी आहे, आत्मसंतोष हेच ज्याचे सुख, आत्मानंद हे ज्याचे विश्रामस्थान आहे आणि ज्याच्या आत आत्मप्रकाश पडला तो साक्षात्कारी आहे, असा योगी परमात्मा प्राप्ती करून घेतो. तो मनुष्य खूप आनंद आहे किंवा आनंद झाला. जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्यांच्याकडे काही मागू नका. त्याने जे दिले आहे त्याबद्दल त्याचे आभार माना. देवावर विश्वास ठेवा. कधीकधी ते सुद्धा भेटत नाही ज्याची आपण कधीकधी अपेक्षा सुद्धा केलेली नसते. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही. जे मला ओळखतात ते माझ्यावर कधी शंका घेत नाही आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी मला कधी ओळखले नाही. देवावर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर चांगला आहे, त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. तुम्ही राग करा पण पाप करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.